सातारा जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद. सातारा जिल्ह्यातील आरोग्यसेवा अधिक सक्षम व प्रभावी करण्यासाठी मिशन तेजस्विनी अंतर्गत कर्करोग निदान व उपचार क्षेत्रात मोठी प्रगती साधण्यात आली आहे. महिला दिनानिमित्त सुरू झालेल्या महिला आरोग्य शिबिराद्वारे जिल्ह्यात सत्तर हजाराहून अधिक महिलांचे गाव स्तरावर मोफत आरोग्य परीक्षण करण्यात आले. याची माहिती मुख्य जिल्हा कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांनी दिली. भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा सदस्य अभियानाची बैठक सातारा येथे पार पडली. या बैठकीमध्ये भाजप सदस्य अभियानामध्ये सातारा जिल्हा राज्यात पहिल्या क्रमांकावर ठेवण्याचा निर्धार करण्यात आल्याची माहिती भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांनी दिली. अतीत तालुका सातारा येथील हॉटेल सिमरनजीतमधून साहित्य चोरी करणाऱ्या तीन संशयितांना बोरगाव पोलिसांनी जेरबंद केले. त्यांच्याकडून साहित्य व कार असा आठ लाख अठरा हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पाटण तालुक्यातील विहे येथील चव्हाणमाळा शिवारातील पंचवीस एकरावरील ऊस आग लागून जळाला. यात सुमारे चाळीस लाखाचे नुकसान झाले आहे. गुरुवारी सकाळी अकराच्या सुमारास ही घटना घडली. इस्लामपूर येथे झालेल्या शालेय राज्यस्तरीय हॉकी स्पर्धेमध्ये मुधोजी हायस्कूल फलटणच्या चौदा वर्षाखालील मुलांच्या संघाने प्रथम क्रमांक मिळवला. मुधोजी हायस्कूल फलटणच्या चौदा वर्षाखालील मुलांच्या संघाने राज्यस्तरीय स्पर्धेत सलग तीन वर्ष प्रथम क्रमांक मिळवण्याची किमया केली आहे. सातारा जिल्ह्यातील किमान तापमानात आणखी उतार आला असून शुक्रवारी महाबळेश्वरात दहा पॉईंट पाच तर सातारा शहरात बारा अंशांची नोंद झाली आहे. हे या हंगामातील आत्तापर्यंतचे निच्चांकी तापमान ठरले आहे. पारा खालावल्याने जिल्ह्यातील गारठ्यात चांगलीच वाढ झाल्याने जनजीवनावरही चांगलाच परिणाम झाला आहे. पुणे सातारा महामार्गावर भीषण अपघाताची घटना घडली आहे. सहकुटुंब मांढरदेव येथे काळूबाई दर्शनासाठी जात असताना काळाचा घाला. बंद पडलेल्या वाहनाकडे रस्ता पार करून पायी जात असताना भरधाव ट्रकने जोरदार धडक दिल्याने अपघाताची घटना घडली. ही घटना शुक्रवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास पुणे सातारा महामार्गावर सारोळा येथे हॉटेल मल्हार समोर घडली. उत्तम वामन झेंडे, वय साठ, राहणार वडकी नाला, तालुका हवेली असे अपघातात दुर्दैवी मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या अपघात प्रकरणी ट्रक चालकास पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.
राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शुक्रवारी अचानक त्यांच्या महाबळेश्वर तालुक्यातील दरे तांब या गावी हेलिकॉप्टरने आले. एकीकडे राज्यात सत्ता स्थापनाच्या हालचाली गतिमान झाल्या असतानाही त्यांनी गावी येऊन विश्रांती घेण्याचे पसंत केल्याने तर्कवितर्क लढवले जात आहेत. कुणाशीही संवाद न साधता ते एकांतवासात गेल्याने राज्याच्या राजकीय वर्तुळात नाराजीच्या चर्चेला आणखीन ऊत आला आहे. राज्यात सध्या सत्ता स्थापन करण्याच्या दृष्टीने घडामोडींना वेग आला असून काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह माजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार हे तिघेही गुरुवारी रात्री दिल्ली येथे गेले होते. गृहमंत्री अमित शहा यांची या नेत्यांनी भेट घेऊन सत्ता स्थापनेच्या अनुषंगाने चर्चा केली. मुंबई येथे शुक्रवारी महायुतीची संयुक्त बैठक होणार, मात्र या बैठकीकडे पाठ फिरवत एकनाथ शिंदे हे शुक्रवारी सायंकाळी पाचच्या सुमारास हेलिकॉप्टरने आपल्या दरे गावी पोचले. त्यांच्या समवेत त्यांचे सहाय्यक प्रभाकर काळे यांच्या व्यतिरिक्त कोणीही नव्हते. दरे तांब येथे मुख्यमंत्र्यांचे प्रशासनाच्या वतीने अतिरिक्त जिल्हाधिकारी जीवन गलांडे यांनी स्वागत केले. यावेळी जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख, वाई प्रांताधिकारी राजेंद्र कचरे, महाबळेश्वर बांधकाम विभागाचे अजय देशपांडे हे देखील उपस्थित होते. जिल्हा प्रशासनाच्या वतीने काळजीवाहू मुख्यमंत्र्यांना मानवंदना देण्यात आली. त्यानंतर ते आपल्या निवासस्थानी पोचले. त्यांनी कोणाचीही भेट घेणे टाळून विश्रांती घेणे पसंत केले. ते दोन दिवसाच्या मुक्कामी दौऱ्यावर असून रविवारी दुपारी हेलिकॉप्टरने मुंबईकडे रवाना होणार असल्याची माहिती मिळत आहे. दिलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटत असेल तर चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद.